तर नमस्कार मित्रांनो, आज आपण गेटेची भाजी खुडायला जाणार आहे. आईन त्या पुढं गेल्या ती आणि देवांश आणि मी आता चाललो आहे आईकडं. आणि मित्रांनो, इकडं घराजवळच आहे माझ्या गेटेची भाजी. तर बा कुठं जायचं आपल्याला? म्हणा भाजी कुठं आहे? भाजी म्हण, भाजी म्हण ना बा, म्हणा भाजी खुडायला, खुडायला म्हण, खुडायला म्हण ना, खुडायला, खुडायला म्हण, खुडायला. हा बाय बाय कर, बाय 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 कर ना, म्हणा हाय असं बाय बाय कर, कर ना बाय बाय, या बाय बाय. तर चला मित्रांनो, आई त्या पुढे गेल्या ती भाजी खुडायला. आणि आता देवांश आणि मी, देवांश म्हणजे मित्रांनो माझा मुलगा आहे हा, तर दोन वर्षाचा झाला तो. तर आई त्या पुढे गेल्यात, मी तुम्हाला दाखवून देतो. दिदे किती कुठली का भाजी? हा भाजली ते. हे बघा मित्रांनो, एवढी भाजी कुठली तिथून ना. आणि आई ना तिथे कशी भाजी राहते दाखव बरं, थांबा. हा तर मित्रांनो, ही गेटेची भाजी आहे बघा. आई आहे का इकडे भाजी?
मग आहे ना.
हा केव्हा आले तू कुडायला?
आता चाले बाबा, आता पाऊस आलता
हा
<laughs>
<laughs>
मग आले.
हा का?
मग
ही भाजी कशी करते सांगशील का तू?
मग काय काला पुढे आले मी, काला पुढे आले सांगते ना.
बनवून दाखवशील ना? हा हा सांग मग नंतर. दिदे तुला समजत आहे का नाही तर गावात बिवात कुठशील?
नाही काय येडे आहे का?
हा बरं दाखव, बरोबर कुठे ते ना आई?
हा
अरे बरोबर कुठे ते?
आता न्यायची
हा
न्यायची तुरी ना कापायची, देऊन घ्यायची.
इकडे इकडे बोल ना, बोल
हा तुरी ना कापायची.
इकडे पाय ना मग. हा बोल. <laughs> दिदे तू कला असं ते मशरी लावल्या मग त्याला काही.
नको रे बाबा, नको रे त्यात.
दिदे तुला सापडा ना का आता? हा
म्हणा मी वांगा खाला सांग म्हणा, वांगा, बटाटा,
ए बा तो काय काय खाला आज?
बटाटा, कोबी, कांदा,
आ, कोबी, कांदा, मिरची, आ, फुलवर.
एवढ्या भाज्या खाल्या
पूर्व
आम्ही मसाला भात केलता आणि खाला.
मसाला काया
झाला?
हा ना, म्हणा रेडी, असं कर म्हणा ready,
बाय बाय कर, bye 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 म्हण,
म्हणा बाय बाय,
असं कर बघ.
म्हणा पाणी पेलो. हा बस.
आ
कुठे रे काय
तर मित्रांनो, आता मी तुम्हाला भाजी दाखवून देतो कशी असते भाजी. तर तिथे दाखव ग.
तर ही बघू बघू शकता मित्रांनो तुम्ही, ही अशा प्रकारे भाजी असते.
रानची भाजी येते,
कायची?
रानातली भाजी.
हा मग ही रानभाजीच आहे ना. तर मित्रांनो ही गेटेची भाजी आहे बघा.
पाऊस पडल्यावर.
पाऊस सुरू झाल्यानंतर मित्रांनो ही एक दहा ते पंधरा दिवसामध्ये उगवते मित्रांनो. तर अशा प्रकारे ही गेटेची भाजी असते आणि ही एक आयुर्वेदिक भाजी असते मित्रांनो. हिच्यात कोणत्याही प्रकारचं केमिकल किंवा खत वगैरे नसते मित्रांनो. ही निसर्गामध्ये नॅचरली उगवलेली भाजी असते. तर ही जर तुम्हाला कुठं मिळाली तर ही आवश्यक आहे मित्रांनो. तर गावाकडच्या माणसांना माहीत असेल ही भाजी असेल, परंतु आपले काही शहरी भागातले जे मित्र असतील त्यांना माहीत नसेल. तर ही भाजी जर दिसली मित्र मित्रांनो तुम्हाला तर आवश्यक आहे मित्रांनो. हा थांब थांब, तू खुडशील का भाजी? हा मग खुड खुड ही बाई इथं भाजी, ही ही भाजी खुड. तर मित्रांनो देवांश भाजी खुडणार आहे आता. तिथं भाजी खुड दीदी, खुड तिथे बाई, खुड खुड ना. तुला नाही येत खुडता? काय झालं रे? बरं इकडे पे हस, या हस ना.
जाऊ
धाव खेकडे तिकडे, खेकडे तिकडे, खेकडे बर का. हा कुठं खेकडे?
या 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 एक या
कुठं मला दाखव ना कुठे कुठं रे बाळा? इकडे एक आहे का या दावामध्ये?
दावन या
कंच्या तिकडे गेले का तो पहिले? बरं मला दाखव कुठं रे?
या या
तिथे त्याच्यात गेले का? आपण खाण्याची का काढायचं का तुला बाहेर?
हा बाय
हा बाहेर काढायची ना? इकडे पाय ना, काढायचं ना तिला बाहेर?
काय
काढायचं थांब का. हा थांब थांब मी काढतो. हा अरे पळाली पळाली, धर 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 धर, धरले का खेकडं? अरे धर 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 ना, धरली? बरं मला दाखव. यो बाबू पय दिदे भावना खेकड धरले पय. हा भाऊ दीदीला बोलव रे,
दीदी
आका म्हणायचा,
का
बोलो बोलो तिला. हा पय पय खेकड धरली.
या
हा पय
हा
द
कुठे धरली रे बाळा?
धरली.
कुठे धरली? हा
दावया
कुठे धाव?
आहे आहे
दा दा
कुठे धाव रे? हा रे
येत आहे
इथं
याच्यात आहे का?
येत
आहे आहे चार मध्ये.
हा त्याच्यात आहे.
हा
बाय
कुठे रे?
पहिला ये म्हणा.
बाय
हाय हाय पहिला या, पहिला या.
एक एक
एक दोन दोन लागतात तिकडे या, पटकन पटकन या.
आहे
श फटका या या
इकडे आहे, इकडे आहे, इकडे आहे,
ए त्याच्यात त्याच्यात पळून जाईल, त्याच्यात नाही तुवाची.
इकडे आहे भाऊ, इकडे इथे चाईच आहे.
हा चल वय दीदी, दीदी वय.
तू इकडे पहिला एक एवढी इकडे तुझ्यापेक्षा मोठी इकडे पहिली ती बी ती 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 ही वर आली आहे.
पळ, बुबुल राहते त्याच्यात, बुबुल राहते, पळ, बुबुल राहते बाळा त्याच्यात. चला झाली का भाजी खुडून?
हा हा
किती भाजी खुडली आहे? एवढी ना बाज झाली ना आता.
बस बस.
हा तर मित्रांनो ही भाजी आहे ना, आपण ज्या प्रकारे मेथीची भाजी करतो ना त्याच प्रकारे करायची, परंतु हिच्यामध्ये कांदा जास्त टाकायचा. मेथीच्या भाजीमध्ये आपण कांदा नाही टाकत, तर या भाजीमध्ये कांदा आणि शेंगदाणे टाकले तर अजूनच छान लागते मित्रांनो भाजी. तर मित्रांनो व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये कळवा. म्हणा सबस्क्राईब करा, <laughs> म्हणा सबस्क्राईब करा, म्हण करा,
शप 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 काला काला
असं कर, लाईक करा,
या काया या या
सबस्क्राईब करा, धन्यवाद म्हण, शाबास.
धन्यवाद.